स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस, आज सकाळचे साडेसात वाजलेले आहे आणि आपण आपल्या वांगी प्लॉटमध्ये आहे. तर आपला पूर्णतः वांगी प्लॉट आहे आणि आज सद्यस्थितीत जर बघितलं आपलं झाड तर पूर्णतः निरोगी आहे. तुम्ही कुठलंही झाड बघितलं तर निरोगी आहे, याच्यावरती कुठलाही रोग नाही किंवा कुठलंही शेंडअळी नाही किंवा फळ पोखरणारी अळी नाही आहे. तर वांगीमध्ये प्रामुख्याने रोग आढळतो तर हे शेंडअळी प्रत्येक फांदीमध्ये इथं अळी जाते आणि अळी ते पोखरत जाते आणि त्यामुळे हे झाडाचं पूर्ण हे देठ आपल्याला वाळलेलं दिसते आणि ते कसं गळून पडते. म्हणजे याच्यामध्ये अळी राहते आणि झाडाची वाढ होत नाही, कारण की अळी घुसल्याच्या बाद ते मरूसुद्धा शकत नाही आतमध्ये असल्याकारण. त्यासाठी आपल्याला सुरुवातपासून नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे वेळोवेळी भरपूर खर्च केल्यापेक्षा सुरुवातपासून जर खर्च केला तर अळीचासुद्धा प्रादुर्भाव येणार नाही. तर अशा पद्धतीनं आपलं पूर्णतः निरोगी आहे आणि पाहायचं म्हटलं तर फ्लॉवरिंगसुद्धा लागली आहे, फळंसुद्धा लागलेले आहे. जसे वाढत जाईल तसे याला कड्यासुद्धा भरपूर प्रमाणात लागत जाईल. बघा, तर हे आपले वांगे आहे भरपूर प्रमाणात चांगल्याच पद्धतीने डेव्हलप झालेले आहे. ब्रँचिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने आहे आणि फळसुद्धा लागलेले आहे. तर मी वांगीसुद्धा दाखवतो तुम्हाला लागलेले, कारण की आणि ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचे. ठीक आहे. तर असा जर प्लॉट असेल आणि आपण काय करायला पाहिजे पुढं, तर ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण की कुठला रोग येऊ नये यासाठी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं वांगीसुद्धा लागलेले आहे. ठीक आहे. आपल्या तीन व्हेरायटी आहे वेगवेगळ्या पद्धतीच्या, म्हणजे वेगवेगळे व्हेरायटी आहे. न त्या पद्धतीनं आपण वेगवेगळ्या याचं आपण प्लांटेशन केलेलं आहे. ठीक आहे. तर हे आपलं अंकुर विजयची व्हेरायटी आहे. तर महत्त्वाचं कसं, आता जर आपल्या वांगी प्लॉटवरती जर समजा शेंडअळीचा जर प्रादुर्भाव येत असेल तर या ठिकाणी आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला क्लोरोफायरफॉस प्लस सायपरमेथिन, क्लोरोफायरफॉस पन्नास पर्सेंट आणि सायपरमेथिन पाच पर्सेंट हे कॉम्बिनेशनवाला कुठलेही आपण एक फवारणी घेऊ शकतो. जर शेंडअळी शेंडअळी असेल थोड्या प्रमाणात आणि फळ पोखरणारी अळी असेल तर त्यासाठी आपल्याला हे कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अळीचा हा प्रादुर्भाव कंट्रोलमध्ये येईल. आणि त्याचबरोबर बुरशीचा जर अटॅक असेल तर त्यामध्ये आपण रोको किंवा साफ पावडरसुद्धा घेऊ शकतो. आणि चांगल्या पद्धतीनं फ्लॉवरिंग जर आपल्याला हवी असेल आणि झाड निरोगीसुद्धा राहायला पाहिजे, त्याचबरोबर याच्यामध्ये पांढरी माशीचा प्रादुर्भाव असेल तर ॲसिपेट आपलं सॉरी ॲसिडामाप्राईड आणि कीटक जास्त प्रमाणात राहू नये त्यासाठी ॲसिपेट याचासुद्धा आपण वापर करू शकतो. आणि फ्लॉवरिंग जर चांगल्या पद्धतीनं लागली पाहिजे तर या अशा पद्धतीने नियोजन करा. झाड निरोगी असेल तर फ्लॉवरिंगसुद्धा चांगल्या पद्धतीने लागेल. आणि त्याचबरोबर आपण इसाबेनसुद्धा याच्यामध्ये वापरू शकतो. इसाबेन घेतलं तर ग्रोथसुद्धा होईल आणि फ्लॉवरिंग लागण्याचे चान्सेससुद्धा भरपूर प्रमाणात वाढेल. कारण की खत आणि हे असं कॉम्बिनेशनचे जर आपली फवारणी झाली तर निश्चितच चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिझल्ट येईल आणि भरघोस असं उत्पन्न आपण घेण्यासाठी तयार राहू. कारण की त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर चांगल्याच प्रमाणे आपल्याला माल लागू शकतो. वांगे बघा पूर्णतः निरोगी, एकही छिद्र किंवा काहीच नाही, बिलकुल निरोगी वांग आहे. ठीक आहे. आणि बरेचदा काही जणाचा याच्यावरती हे देठंसुद्धा काळे येतात, बुरशीचा अटॅक असल्याकारणाने काळे येतात, त्यावरसुद्धा आपल्याला फवारणी घेणं गरजेचं असते. आता जर आपल्या आता हे निरोगी आहे, जर आपल्या याच्यावर जर काळे आले तर आपल्यालासुद्धा यासाठी फवारणी घेणं गरजेचं आहे. म्हणजे आधीच फवारणी घ्यावं लागेल जेणेकरून हे काळे पडू नये. हे जर काळे पडले तर आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा रेट कमी मिळू शकतो. तर ह्या सर्व गोष्टी आपण पाहायला पाहिजे आणि त्या आपण त्याच्यावर ऑब्झर्वेशन करून तसं नियोजन करायला पाहिजे. तर आता सध्यास माल सुटाच आहे भरपूर प्रमाणात, आता सुरुवात आहे, परंतु पण ह्या आठ ते दहा दिवसामध्ये जर बघितलं तर पूर्णतः हा प्लॉट जांभळ्या कलरचे जसे फुलं आहे तर पूर्णतः जांभळेच फुलं या प्लॉटमध्ये तुम्हाला असं दिसेल आणि कड्या आणि वांगीच वांगी दिसेल. त्याचंसुद्धा आपण व्हिडिओ टाकू आणि ते दाखवू की प्रत्यक्षात कशा पद्धतीनं माल लागला आहे आणि तोडणं हो होणार नाही इतका माल या प्लॉटमध्ये निघणार आहे. तर आता एकर भरामध्ये जवळपास शंभर पन्नी माल हा प्रत्येक तोड्यापिच्छे निघाला पाहिजे आणि तो निघणारच, आणि ते सुद्धा आपण प्रत्यक्षात व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक प्रयत्न करू. तर काही माहिती हवी असल्यास तर तुम्ही कमेंट्स करा, काही प्रश्न असेल तर ते विचारा, कीड वगैरे काही जे काही आपलं पीक असेल त्या संदर्भातसुद्धा प्रश्न विचारू शकता. ठीक आहे. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकरी मित्रांना शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.